महाराष्ट्र सरकारने पर्यावरण संवर्धनासाठी महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण जाहीर केलं असून हे धोरण 2030 पर्यंत लागू राहणार असून यामध्ये इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढवण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत. या धोरणानुसार इलेक्ट्रिक वाहन धारकांना पथकरामध्ये 50% सवलत दिली जाणार आहे. तसंच काही महत्वाच्या महामार्गांवरती इलेक्ट्रिक वाहनांना पूर्णपणे टोल मुक्ती सुद्धा मिळणार आहे. महत्वाची बाब म्हणजे नवीन इमारतींमध्ये चार्जिंग स्टेशन उभारणं सुद्धा बंधनकारक असणार आहे. इमारतीमध्ये चार्जिंग पॉईंट न उभारल्यास ना हरकत प्रमाणपत्र मिळणार नाही. या व्यतिरिक्त इलेक्ट्रिक वाहनांच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी आणि चार्जिंग सुविधांचा विस्तार करण्यासाठी राज्य सरकारने 1993 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला आहे. हे धोरण 2030 पर्यंत राज्यातील वाहतूक क्षेत्रातील प्रदूषण कमी करण्याच्या उद्दिष्टानं बनवलं गेलंय. या धोरणाअंतर्गत 2030 पर्यंत सर्व इलेक्ट्रिक वाहनांना मोटार वाहन करामध्ये आणि नोंदणी शुल्कामध्ये सवलत दिली जाणार आहे. तसंच सार्वजनिक वाहतुकीसाठी इलेक्ट्रिक बसेसना सुद्धा सवलती दिल्या जातील. आशा आहे की या धोरणामुळे राज्यात इलेक्ट्रिक वाहनांचा वापर हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल आणि पर्यावरणीय दृष्टीनं सकारात्मक बदल घडवून आणेल.